नमस्ते माझ्या लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी anganwadi सेविका आणि anganwadi मदतनीस यांच्यासाठी एक शासनाचा GR झालेला आहे, आलेला आहे. आता नेमकं त्यामध्ये काय माहिती आहे काय नाही आपण संदर्भसहित आपण त्यामध्ये पाहणार आहोत. आणि आगामी जी भरती येणार आहे anganwadi सेविका म्हणा किंवा anganwadi मदतनीस किंवा मुख्य सेविका, तर त्याची तयारी जर करायची असेल तर आपल्या या नोट्स ज्या आहेत तर त्या सध्या तुमच्यासाठी अप्रतिम आहे. सध्या भरती तर काही होणार नाही, कारण हे जे अपडेट आहे हा भरतीच्या संदर्भातला डायरेक्ट नाही आहे. तर येस, तुम्हाला जर तयारी करायची असेल नुसते anganwadi सेविकेचीच नाही तर इतर कुठल्याही सरळ सेवेची TCS, IBPS किंवा MPSCची कुठल्याही परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्ही आपल्या या नोट्सद्वारे अप्रतिम अशी तयारी करू शकता. ना आता आपलं हे जे GR आलेलं आहे तर हा आहे 29 ऑक्टोबरचा, ठीक आहे. 29 ऑक्टोबरचा हा GR आहे आणि या GRमध्ये सांगितलेलं आहे की anganwadi सेविका, anganwadi मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता वितरित निधी जो आहे तर तो वितरित करण्यासाठी काय आहे हा GR आलेला आहे. ना यामध्ये काय सांगितलेलं आहे की सदर शासन निर्णयान्वये anganwadi सेविका आणि anganwadi मदतनीस यांचे माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता दीपावली बोनस वगैरे सगळं काय ते असेल, रकाना 1 मधील प्रधान लेख शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये विद्यमान तरतुदीनुसार 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिशाचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना करण्यास शासनाने काय केलेली आहे, मान्यता दिलेली आहे. जवळपास 178 कोटीचा हा जो निधी आहे तर हा काय करण्यात आलेला आहे की anganwadi सेविका असेल, मुख्य सेविका असेल किंवा anganwadi सेविका आणि मदतनीस या दोघांसाठीचा, मुख्य सेविकेचा यामध्ये सध्या रेफरन्स नाही आहे, 178 कोटीचा आहे. आता ही जी विचाराधीन होती आणि हा जो सदर जो शासन निर्णय आहे तर तो याच संदर्भामध्ये आहे. सध्या तरी भरतीचं काही मोठं अपडेट नसलं तरीही तुमची तयारी आतापासून चालू राहावी यासाठी तुम्ही आपलं चॅनल जे आहे तर ते सब्सक्राईब करा. जर तुम्हाला नोट्स वगैरे पाहिजे असतील तर नोट्ससाठी तुम्ही आपलं 49 रुपीजमध्ये जे पॅकेज आहे तर ते तुम्ही काय करू शकता, परचेस करू शकता. न आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. नमस्कार.